नमस्कार, आम्ही प्रवास असते प्रगती चळवळ युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
हा, बोला.
आज या ठिकाणी शेकडो बांधव,
हा, मराठा बांधव,
शेकडो मराठा बांधव हे बाहेरच्या
हा.
चांगली व्यवस्था केली तुम्ही, आभार.
मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात आलेले आहेत.
बरोबर.
या मंडळाच्या माध्यमातून अनेकांना आपण शेकडो लोकांना अन्नदानाची व्यवस्था केलेली, काय सांगाल?
हा, आपले मराठा बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. एक आंदोलन आहे मनोज जरांगे साहेबांचं आरक्षणासाठी. तर आपला योगायोग असा होता की गणपती मंडळाचा पण भंडारा आणि सत्यनारायणाची महापूजा होती आणि दोन्ही योगायोग मिळून आल्यामुळे आपल्या मराठा बांधवांना जेवणाची व्यवस्था झाली, उत्तम सोय झाली आणि मंडळाचं पण एक सत्कर्म लागलं अन्नदानाचं.
उत्तम सोय केली.
एक मराठा लाख मराठा आणि गणपतीची आपली
साधारणपणे किती लोकांचं अन्न या ठिकाणी शिजवले गेलेले आहे?
अंदाजे 5,000 पर्यंत हो शिजवलेलं.
5000 लोकांचं अन्न शिजवलं गेलेलं आहे. आणि आपण आपल्या गणपतीचं हे जे आहे ते आझाद मैदाना शेजारी असल्यामुळे तुम्हाला ही संधी उपलब्ध झालेली आहे.
हा, संधी उपलब्ध झालेली,
बरोबर.
शेकडो लोक या ठिकाणी अन्नदानाचा लाभ घेत आहेत.
आलेले. बरोबर.
तुमचं नाव सांगाल का मला?
माझं नाव गिरीश गावडे.
गिरीश
अध्यक्ष आहे
गिरीश गावडे, मी पुण्याचा आहे.
गावडे आहे, पुण्याचे आहेत तुम्ही,
हो, मंचरचा.
मंचर. मंचर
मंचरचे आहेत, म्हणजे
हा,
हो,
तुम्ही महाराष्ट्र जवळच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा माहित आहे, अन्नदानाचं महत्व माहित आहे.
शिवनेरी किल्ल्यापासून जवळच आहे माझं गाव. हो, वारसा माहिती माहिती.
बरोबर.
आज काय परिस्थिती सांगा, मुंबईमध्ये एवढे शेकडो लोक येत आहेत, स्थानिकांना काही त्याचा त्रास होतोय का?
हो, नाही, काहीच त्रास होत नाही.
काहीच त्रास होत
उलट आपल्या बांधवांनी आलं पाहिजे. मराठी महाराष्ट्र आपण मुंबईत आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
महाराष्ट्रातले लोक आलंच पाहिजे मुंबईमध्ये. एक आपुलकीची भावना आहे तुमच्यामध्ये, कुठलाही त्रास नाही होत तुम्हाला यांचा?
आपुलकीची हो, काहीच त्रास नाही, काहीच त्रास नाही, काहीच त्रास
काहीच त्रास नाही. मराठा समाज एवढा पूर्ण महाराष्ट्रातून आलेला आहे, त्यांचा एक उपद्रव असा होतोय का?
नाही नाही, उपद्रव होतच
नाही, काहीच नाही.
अजिबात उपद्रव नाही.
नाही, असा काही उपद्रव नाही. सगळं आपलेच बांधव आहेत ते आणि आलंच पाहिजे त्यांनी आरक्षणासाठी.
हा, म्हणजे आलेच पाहिजे निश्चितपणे. एक आपुलकीची भावना किंवा एक आधार म्हणतो आपण, आपल्या घरचा माणूस आल्यानंतर तो आधार मिळतो, तसा तुम्हाला आधार आहे.
हो हो, बरं.
आधार आहे, आधार.
हो, आधार आहे, आधार आहे.
अजून काय सांगाल, मुंबईमध्ये काय परिस्थिती, म्हणजे आज शेकडो
मुंबईत मुंबईमध्ये हीच चर्चा आहे आपली मराठा आरक्षणाची आणि पूर्ण हो.
सगळे नाही, पूर्ण महाराष्ट्रात ही चर्चा आहे. आज अमित भाई पण लालबागचा राजा तिथे भाषणासाठी आलेले आहेत.
हो हो हो
आता
आज त्यांची विनोद तावडेशी पण चर्चा झालेली आहे.
गृहमंत्री सर. बरोबर.
आज एवढा मोठा प्रश्न जो आहे तो प्रलंबित राहण्यापाठीमागे आज गणपती मंडळाचा आपण अध्यक्ष बनतो, गणपती मंडळ चालवायचं कसं हे तुम्हाला माहिती आहे, परंतु महाराष्ट्र शासनाला हा प्रश्न जर सुटत नसेल तर मला वाटतं ते त्या पदावरती राहण्याची योग्यता असावी.
हो. माहिती. हा,
बरेच मंत्री, आमदार यांनी पाठिंबा दिलाय चांगला.
बरेच मंत्री त्यांनी ना प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
हा,
मराठ्यांचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
नक्की प्रश्न मार्गी लागला पाहिजे. आज एखाद्या मंडळाचा अध्यक्ष होणं एवढं सोपं नसतं हे तुम्हाला माहिती आहे.
बरोबर बरोबर.
त्याची अकाउंटेबिलिटी, त्याची विश्वासार्हता असते.
बरोबर. सर्व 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 बाबी लक्षात ठेवा.
तसं आज
सर्व बाबी लक्षात घेऊनच आपल्याला मंडळाचा कारभार वर्षानुवर्ष चालवावा लागतो.
राज्य शासनाचा कारभार ह्याला चालवता येतो का काय, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होतात.
हा, राज्य शासनाचा कारभार आता तो सध्या ढिसाळच चालू आहे.
आणि सध्या जसं चालू
राज्य सध्या ढिसाळच आहे.
आपल्याकडे एकदम दुर्लक्ष केलं त्यांनी. पाण्याची सोय नाही बांधवांना. आझाद मैदानाच्या
हा, निश्चितपणे लाईन
पाणी साचलेलं सगळं, पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, काय सोय केली नाही.
महानगरपालिकेने पूर्ण दुर्लक्ष केलं.
पूर्ण दुर्लक्ष केलं.
म्हणजे थांबा थांबा थांबा.
जेवणाची सोय नाही त्यांना लोकांना. किती लांबून लांबून लोक आले, त्यांच्या गाड्या वाशीला, ते पायी चालत तिकडे आले काय काय तर इकडे माणसं खूप
गैरसोय झाली मराठा बांधवांची.
म्हणजे एक लक्षात घ्या,
गैरसोय, दुर्लक्ष केलं खूप.
शासनाने लक्ष नाही दिलं, बरोबर. दुर्लक्ष केलं,
दुर्लक्ष केलंय.
हा,
ह्या आंदोलनात अडकण्याचा प्रयत्न शासनाने केलेला आहे हे आपण
मराठा बांधवांची गैरसोय झाली.
खूप दुर्लक्ष केलं आपल्याला.
बघा
त्याचा आम्ही सारासार विचार करूनच भंडारा आपण लवकर घेऊया असं आम्ही हे केलं,
लवकर विचार केला लगेच आम्ही
विचार निर्णय घेतला तुम्ही
प्लॅन केला, निर्णय
निर्णय घेतला.
आणि त्या दृष्टीने तुम्ही त्यांची सोय केलेली आहे.
घेतला की भंडारा, हो, भंडारा झाला पाहिजे.
सोमवारी घेणार होतो आम्ही, पण आता आजच बोललो घेऊन टाकू,
हा, आजच घेतलेला आहे.
हा, आजच घेतला.
शनिवारीच घेऊन टाकू बोललो पटापट.
निश्चितपणे वेळेला महत्व आहेच, परंतु सगळ्यात महत्वाचं ह्या लोकांची सोय केलेली आहे, ते बाप्पाचीच इच्छा आहे आणि निश्चितपणे एवढ्या मोठ्या मोठ्या समूहाचं एक अन्नदानाचं पुण्य आपल्या मंडळाच्या पाठीशी आहे,
हा, हो, नक्कीच आहे वेळेला. बरोबर. हा, जनसमुद्र. हा,
बरोबर,
बरोबर बरोबर.
ते कुठेही वाया जाणार नाही. धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात आणि हे मोठं सत्कर्म हे आपल्या हातून झालेलं आहे आणि ते सत्कर्म लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.